नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season six सुरू झालाय आणि बिग बॉसचा सीझन चालू झाल्यानंतर छोटा पुढारी अर्थातच घनश्याम दरोडे याच्याबद्दल आपण बोलणार नाही असं कधीच होणार नाही. आता बिग बॉस मराठीची उत्सुकता खूप जास्त ताणली गेलेली आहे. कालच दिव्या शिंदे यांचं इव्हिक्शन झालंय, तर घरामध्ये खूप भांडण सुद्धा होत आहे आणि अशा वेळेस घनश्याम सरांचं काय म्हणणं आहे बिग बॉस बद्दल हे आपण जाणून घेण्यासाठी आज त्यांच्याबरोबर बोलत आहे. तर स्वागत करूया घनश्याम दरोडे उर्फ छोटा पुढारी यांचं सेव्हन स्टार मराठीवरती. स्वागत आहे सर तुमचं.
नमस्कार, नमस्कार आणि तुम्ही माझं स्वागत केल्याबद्दल thank you so much.
A, sir तुम्ही बिग बॉस बघताय का? कसं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच सर, मी जास्त काही बिग बॉस बघितलं नाही कारण माझं शो चालू होते. पण त्यातली त्यात काही बिग बॉस बघितलाय मी. पण एवढं काही असं इंटरेस्टिंग वाटत नाही.
ओके, कोण म्हणजे कोण वाटतंय तुम्हाला की तुमचा सीझन तर एवढा सुपर हिट होता, आता ह्या सीझन मधल्या कोणत्या कंटेस्टंटला तुम्ही रिलेट करताय?
नाही, इंटरेस्टिंग वाटत नाही म्हणजे काय होतंय माहिती का सर, जेव्हा जेव्हा आम्ही बिग बॉस पाहतोय ना, नेमकं बिग बॉस काय आहे या कलाकारांना समजलं पाहिजे. म्हणजे बघा, जे बिग बॉसचे रोल असतात, बिग बॉसचे टास्क असतात, ठीक आहे, टास्क थोडेफार कॅन्सल होत असतात, काही गेम चेंज होत असतात, पण एकही सदस्य बिग बॉस घरातला एक दोन सोडले तर एकही सदस्य बिग बॉसचा रोल पाळत नाही. म्हणजे बिग बॉसच्या घरात बिग बॉसलाच किंमत नसल्यासारखं वागतंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, बिग बॉस नसून हा बिग बॉस आपण चोरीचा पाहतोय का हे पाहतोय. म्हणजे बिग बॉसने टास्क कशासाठी दिले आहेत, आपली निर्णय क्षमता आपण प- कसं करू शकतोय, आपण त्या गोष्टीवरती कसं ठाम राहू शकतोय. हा ठीक आहे, काही गोष्टी आपल्याला आवडतात नाही आवडतात, पण आपण त्यांना कसं सामोरे जातोय हे तितकं महत्वाचं आहे. त्या क्षमता हे पाहिजेत ना.
ओके, तर बिग बॉसच्या घरात चोरी होते हे तुमचं म्हणणं आहे. तुमच्या सीझनला पण अरबाजने वगैरे चोरी करायचा प्रयत्न केला होता, निक्की तांबोळीने वगैरे, तर ही पहिल्यापासून प्रथा आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
बरोबर आहे सर, चोरी करायची प्रथा आहे, चोरी झाली पाहिजे, ठीक आहे, चोरी होऊ दे ना, चोरीचं मी म्हणत नाही. पण जेव्हा बिग बॉसने आम्हाला टास्क दिलता, आमच्या टीम मध्ये वैभव दादा, डीपी दादा, अं, पुन्हा निकिताई होते, अरबाज असते, हे जेव्हा टास्क होता आमचा, आम्ही टास्क हारलो तर डीपी आमच्याकडून, बिग बॉसने डीपी दादा आमच्याकडून हे जे धान्य होतं का ते रेशन काढून घेतलं होतं. मग आम्ही फक्त आठ दिवस राईस आणि मटन वरती राहिलो होतो, तेवढंच आम्हाला आलतं. आणि पुढची टीम पाची पकवान खात होती, पण आम्ही कधी जेवणाची खाण्याची चोरी केली नाही बी सर बिग बॉस मध्ये, कारण तेवढे कंट्रोल होते आमच्यात, तेवढे पेशन्स होते.
तुम्ही वाटेल तेवढी मनमानी करा. आणि सगळ्यात महत्वाचं, मी माझं वैयक्तिक सांगतोय, बिग बॉसचा एकही रूल आम्ही कधी ब्रेक केला नाही. बिग बॉसला कधी आम्ही हलक्यात घेतलं नाही. बिग बॉसचा रूल म्हणजे रूल. आता काय झालंय माहिती का सर, सीझन सिक्स आहे पण तिथं एंटरटेनमेंट फिक्स आहे. हे जे त्यांचा लोगो आहे ना, तो मला मान्य आहे, असेल बी फिक्स. पण सगळ्यात महत्वाचं काय, कोणाला एखाद्याला वाटलं ना यार माझी चुकी झाली, नळलोय मी, एखाद्याला तापलोय, माझं तुमचं काहीतरी भांडण झालंय, आपण हे म्हणत नाही क्लिअर करूया, बघू भाऊच्या धक्क्यावर, बघू भाऊच्या धक्क्यावर, बघू भाऊच्या धक्क्यावर. म्हणजे जे काय आहे ना ते भाऊच्या धक्क्यावर, घरात काहीच नाही बोलायचं. आणि भाऊच्या धक्क्यावर बी बोलता नाही ना, तुम्ही बारकाईने बघा काही पद्धत, जेव्हा भाऊ प्रश्न विचारताना तेव्हा ते सहज हसण्यावर घेत आहेत, हसवून घेत आहेत डायरेक्ट. भाऊ बोलताना डायरेक्ट हसतायत, म्हणजे ही कुठली पद्धत आहे ना हसायची?
ओके, म्हणजे कंटेस्टंटचं वागणं तुम्हाला पटत नाहीये. पण असा कोणता कंटेस्टंट आहे, हा असा कोणता कंटेस्टंट आहे त्याचं त्याला बघितलं की तो तुमच्या डोक्यातच जातो एकदम?
अजिबात नाही पटत. नाही, डोक्यात जात नाही. गेम तुम्ही चांगला खेळताय, पण थोडस तुमच्या जिभेवर बी तोल ठेवला पाहिजेच ना. जिभेवर बी तुम्ही थोडस संयम ठेवला पाहिजे. तुम्ही तुमच्या एखाद्याच्या कॅरेक्टरवर जात असाल, त्याचं कॅरेक्टर जर खराब करत असाल तर हे चुकीचं आहे ना. मला एक सांगायचंय, बिग बॉस म्हणजे तुमचं आयुष्य नव्हे. बिग बॉस मुळे तुमची प्रतिमा खराब नाही झाली पाहिजे हो बाहेर. तुम्ही जर एखाद्याला डायरेक्ट म्हणले तुझं आयुष्य आम्ही बरबाद करू किंवा आम्ही तुला सुट्टी देणार नाही, हे कुठलं आहे? एखाद्याच्या डायरेक्ट त्याच्या करिअरवर जाणं हे चुकीची गोष्ट आहे. हे मला तरी नाही पटत. आम्ही बिग बॉस मध्ये भांडणं करायचो सर, मान्य आहे, आम्ही करायचो आणि बिग बॉस मध्ये भांडणं होतात असं नाही, पण आमची भांडणं एखाद्याच्या वैयक्तिक कधीच गेलो नाहीत आम्ही. वैयक्तिक कधी त्याच्या करिअर कधी काढलं नाही आम्ही, कधी कोणाला धमकी दिली नाही आम्ही. आमची भांडणं होती दहा मिनिटात व्हायची, लगेच आम्ही चौथ्या पाचव्या मिनिटाला एकत्र यायचो, हात करायचो, विषय संपला.
ओके, आता ब- भांडणाचाच विषय निघालाय तर काल म्हणजे गेल्या आठवड्यातच संपूर्ण, कालचा विषय तर वेगळाच आहे.
हो,
तर या आठवड्यामध्ये खूप भांडणं झालेत, विशेष करून रुचिता जामदार, हा रुचिता जामदार आहे, तन्वी कोलते आहे, त्यांचं दीपाली ताई बरोबरचा वाद असो, राकेश बरोबरचा वाद असो आणि त्यामध्ये बोलण्याची पातळी असो, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
भरपूर भरपूर. हो, भरपूर. म्हणजे एकंदरीत आहे ना ते अं, कलाकार पुन्हा आपण प्रत्येका गोष्टीला प्रत्येक कलाकाराला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे. सागर करांडे सर असतील, राकेश बापट सर असतील, दीपाली सय्यद ताई असतील, यांना रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे सर. आमच्या शो मध्ये पण होते, प्याडी दादा असतील, वर्षाताई उसगावकर असतील, अभिजित सावंत दादा असतील. आम्ही या व्यक्तींना ठीक आहे, आमचे मतभेद असतील, काही असतील, पण आम्ही आमची बोलण्याची पातळी कधी ढासळून दिली नाही. आम्ही कधी आरे रावीमध्ये बोललो नाही. भलेही आमच्या चुका होत असतील किंवा त्यांच्या चुका होत असतील, ते भलेही आम्हाला टार्गेट करत असतील, पण बिग बॉस सीझन मध्ये काय होतंय माहिती का सर, कोणी कुणाची इज्जत ठेवत नाही. रिस्पेक्ट नावाची गोष्टच बिग बॉस सिक्स मध्ये पाहायला मिळत नाही. म्हणजे रिस्पेक्ट काय असतोय, म्हणजे मेन म्हणजे बिग बॉसला तर हे रिस्पेक्ट देतच नाही, पण कलाकारांना सुद्धा त्यांचा रिस्पेक्ट नाही. राकेश बापट सर असतील, सागर कारंडे सर असतील, दीपालीताई सय्यद असतील, यांच्या संगही कसे बोलतायत? अहो बघा ना तुम्ही, जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण त्यांना बघून मोठं झालोय, ठीक आहे, मान्य आहे की हे मोठाले कलाकार चुकत नसतील असं मी म्हणत नाही, भलेही त्यांच्याकडून चुका होत असेल, पण ते त्यांनाही सांगा की व्यवस्थित दादा असं नाही, ताई असं नाही, असं आहे. टास्क मध्ये असते, ओरडाट आणि ओढाखीची होत असते, पण त्याच्यात तुम्ही जिभेवरती किती कंट्रोल ठेवताय हेही तितकंच महत्वाचं आहे. तुम्ही जर त्या टास्क मध्ये जर डायरेक्ट स्वतःला हरवून गेलात, खेळा, मन लावून खेळा, जिंकायचं प्रत्येकाला असतंय असं कुणाला वाटत नाही की मी हरावं जिंकावं, पण तुम्ही एखाद्याचं करिअर बरबाद करून जर जिंकत असाल तर त्याला जिंकण्याला त्या अर्थ नाही.
ओके, आता काल तुम्ही एपिसोड पाहिलाय की नाही मला माहित नाहीये, पण पाहिला असेल तर दिव्या शिंदे यांना बिग बॉसने घराच्या बाहेर काढलेलं आहे, म्हणजे निष्कासित केलेलं आहे. बिग बॉस असं म्हणणं आहे की त्यांनी जी धमकी दिली किंवा काय केलं ते बिग बॉसच्या नियमाच्या विरोधात आहे, त्याच्यामुळे त्यांना बाहेर काढतोय.
बरोबर.
याबद्दल तुमचं काय मत आहे?
नक्कीच मला या विषयावरती जास्त काही बोलायचं नाही. मी तो एपिसोड पाहिला, पण दिव्याताईंचं जे इंटेन्शन होतं, बोलण्याचं जे वाक्य होतं की खरं तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं. घरातले कलाकार घरातले कलाकार सगळेच म्हणायचे दिव्याताई घरात बाहेरच्या गोष्टी बोलते, बाहेरच्या गोष्टी बोलते, भाषण देते. तर दिव्याताईला हे म्हणायचं होतं की मी घरात ना माझ्या ड्रायव्हरचं बोलते, ना माझ्या गाडीचं बोलते, ना मी माझ्या भाषणाचं बोलते, मी एक तलवारही चालू शकते आणि चालवू शकते. पण ते बिग बॉसच्या घरात एवढ्या मोठ्या टेलिव्हिजनवरती ते वाक्य वापरणं चुकीचं आहे. कारण आपण जर संविधानाला मानतो, संविधानानुसार चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अनेक महापुरुष यांचे विचार घेऊन जर आपण चालतोय तर मग यांचे विचार आपल्याला काय सांगताय, संविधान काय सांगताय? तुम्ही सरळ सरळ जर बिग बॉसच्या घरात जर एखाद्याला धमकी देत असाल आणि ते पण जीवे मारण्याची धमकी देत असाल, दिव्याताईचे इंटेन्शन चुकीचं नव्हतं, पण ती जागा बरोबर नव्हती, तिथं त्या बोलल्या गेल्या आणि त्यांनी ती मान्य केलं. कसं असतंय सर, मी आजही सांगतो तुम्हाला ही गोष्ट, आपल्या मराठी भाषेत एक म्हणे, वाघाला जर उडी मारायची म्हणलं ना, एक पाऊल मागे यावं लागतं. तुम्ही जर एक पाऊल मागे नाही आला तुम्ही सफल कधीच होणार नाही. आता दिव्यताईंचा विषय, दिव्यताई बघतील काय करायचं काय नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. पण एक जर माफी मागितली असेल, माफी मागितल्याने तो गुन्हेगार ठरत नाही, माफी मागितल्याने तो कमीपणा होत नाही. माफ करा, विषय संपला. दिव्यताईंनी जर माफी मागितली असती तर दिव्याताई बिग बॉसच्या घरात राहिल्याच असत्या. पण त्यांनी पहिल्यांदाही सांगितलं, बिग बॉसने वेळही दिला. आतमध्ये गेल्याच्या नंतर जेव्हा ते कन्फेशन रूम मध्ये बोलवलं तेव्हाही राकेश बापट सर असतील, दिव्याताई असतील, त्या दोघांनाही दहा मिनिट दिले तिथं बोलण्यासाठी. तेव्हाही त्यांना विचारलं, दिव्याताई तुम्ही अं, जीवन म्हणजे तलवारीने मारण्याची धमकी दिली का? तर दिव्याताईंनी हो के मान्य केलं, पण सॉरी मानायला तयार नव्हत्या. सॉरी जर म्हणल्या असत्या तर दिव्याताई राहिल्या असत्या. आणि सगळ्यात महत्वाचं, कोणी असो, मी असो, तुम्ही असो, जेव्हा आपण टेलिव्हिजन वरती काम करतो तेव्हा आपण बाहेर काय करतो, पण मी काय करू शकतोय? धमकी देणं हे कायद्याने गुन्हा आहे आणि कायद्याचा धाक प्रत्येकाला असायला पाहिजे.
बऱ्याच वेळा काय होतं, ज्यावेळेस घरामध्ये भांडणं होतात बिग बॉसच्या, तर बाहेर ऑडियन्स, अरे ही कशी बोलते, हिची भाषा काय आहे, हिला बोलता येत नाही, किती किंचाळते, आम्ही टीव्ही म्यूट करतोय, हिला घराच्या बाहेर काढा, अशा प्रकारच्या सोशल मीडियावर रिएक्शन यायला लागतात. आता सध्या रुचिता जामदार आणि रुचिता जामदार आणि अनुश्री माने या दोन मुलीवरती महाराष्ट्र खूप नाराज आहे. त्यांचं म्हणणं आहे की ह्या दोन मुली खूपच जास्त बडबड करतात, यांना बाहेर काढलं पाहिजे.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय, त्यांचा खेळ कसा चाललाय?
मी एक सांगा, रुचिताताई जी खेळते ना, रुचिताताई जामदार खरंच खूप छान खेळते बरं का. सगळ्यात भारी रुचिताताई जामदार खेळते. पण काय होतंय सर, जिभेवर कंट्रोल राहत नाही रुचिताताईच्या. इतकं बोलायचं इतकं बोलायचं की दुसऱ्याला बोलूनच द्यायचं नाही. तुमचा तुम्ही मुद्दा मांडलाय ना, तिथे थांबा ना यार, तुम्ही थांबा ना, दुसऱ्यालाही बोलू द्या ना. आणि बोलत असताना तुम्ही कुठल्या पातळीवर जाता याचंही भान ठेवा. त्यांनी काल डायरेक्ट सांगितलं, दीपाली ताईचं तुझं आयुष्य मी बरबाद करेल, ही कुठली भाषा आहे, हे कुठलं काय चालतंय, हे बरोबर आहे का? हा, तू कोण आहेस, मी नाही ओळखत, हे असं नाही ना सर. हा, रुचिता ताईचे ग्लॅ गेम वगैरे प्लॅनिंग ठीक आहे, बिग बॉसच्या घरात चालतं होतंय तेवढ्या होतून, पण त्या जे बोलत असतात ना त्या कुणालाही लोकांना व्यवस्थित कळत नाही का. आरडाओरड करणे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एखादा स्पर्धक जर बोलतोय तर त्याला तिथं जाऊन थांबवणे, आपण बोलणं म्हणजे दुसऱ्याच्या मुद्द्यात न घुसावा एवढं मला वाटतं. मी ऑडियन्स म्हणून सांगतो, जेव्हा तुमच्या वेळी जेव्हा तुम्हाला मुद्दा मांडायचा आहे तेव्हा मुद्दा मांडा, पण दुसऱ्यालाही मुद्दा मांडायची संधी द्या.
तुम्हाला कोणते कंटेस्टंट आवडतात आहे त्यांच्याबद्दल जरा सांगा. मी नावं सांगतो, त्या कंटेस्टंट बद्दल तुमचं मत व्यक्त करा. सागर कारंडे बद्दल काय वाटतं तुम्हाला?
हा, सागर दादा गेम छान खेळतायत आणि सगळ्यांना सांभाळून घेत आहेत. सिनियर आहेत, थोड्याफार त्यांच्याकडून चुका होत असतील, पण सगळ्याच टीमला त्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. फेर अनफेअर नाही केलं पाहिजे, हे माझं मत आहे. सगळ्यांनी गोळ्या मेळ्याने एकत्र राहून व्यवस्थित खेळावा. ट्रॉफी एकालाच भेटणार आहे, पण नाव सगळ्यांचं आणि सीझन सिक्स बदनाम होता कामा नये.
अं, प्राजक्ता शुक्रे.
अं, सर मी एवढा काय बिग बॉस बघितलेला नाही, पण प्राजक्ता ताईचा गेम ठीकठाक वाटतोय. बोलतात कमी, करतात जास्त.
विशाल बद्दल काय म्हणणं आहे?
अं, विशाल दादाचं काय नाही, बॉडी व्यवस्थित वगैरे आहे, पण थोडस गेम वरती आणि छान खेळतायत. पण जेव्हा त्यांची टीम चुकते ना, तेव्हा माझं मत आहे त्यांनी त्यांची टीम जेव्हा चुकत असेल तेव्हा चुकच म्हणलं पाहिजे, आणि जेव्हा त्यांची टीम बरोबर असेल तेव्हा बरोबरच म्हणलं पाहिजे.
छान वाटलं सर तुमच्याशी बोलून. एकंदरीतच तुमचं बिग बॉस बद्दलचं जे विजन आहे किंवा तुम्ही जे मतं मांडले ते खूप छान आहे आणि साधारणतः ही सगळी मतं प्रेक्षकांना सुद्धा आवडतील असं अ, मला वाटतंय. अ, तुम्ही इथे आलात आणि एवढ्या छान छान गप्पा मारल्या, बिग बॉस बद्दल बोलला, याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि आता आपण अ, इथेच थांबूया.
त्या- बोला.
अ, माझ्याशी बोलला त्याबद्दल सुद्धा तुमचं मनाशी आभार. Thank you very much sir.
Thank you sir, thank you so much.